देव देव्हाऱ्यात नाही.
चित्रपट बाबूजींवरचा आहे, त्यांच्या ध्येयाबद्दलचा आहे, त्यांच्या संगीतावरच्या प्रेमाबद्दलचा आहे.
लोचनास नको आसू ढाळू आता.
लिहिलेलं आहे. म्हणजे अगदी 4 वर्षाचे बाबूजी होते तेव्हा असलेलं त्यांना संगीताबद्दलचं प्रेम, ते Savarkar चित्रपट पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या आलेले डोळ्यातले पाणी.
लुक ट्रायलला जाण्याची गरज नाही पडली, मला ऑडिशनची गरज नाही पडली या सिनेमासाठी. नाही, त्यांना नको सांगायला. आज इतका महत्त्वाचा दिवस आहे त्यांचा.
नमस्कार, मी मुक्ता लोंढे, माय महानगर मानिनी आणि माय महानगर लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वरगंधर्व Sudhir Phadke हा सिनेमा येत्या 1 मेला आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्त संपूर्ण star cast, lead star cast आपल्यासोबत आहे. एकंदरीतच सिनेमामध्ये काम करण्याचा अनुभव असेल आणि सिनेमा सुरुवातीपासून आपल्यापर्यंत येणं असेल, एक मोठी प्रोसेस असते, तर ती अनुभवायची संधी तुम्हा सगळ्यांना मिळाली. मात्र सर्वात प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माय महानगरमध्ये.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.
मी पहिलाच प्रश्न सुनील सर तुम्हाला विचारणार आहे, कारण की इन अँड आज जेव्हा असं बॅनरवर नाव येतं, झळकतं, तेव्हा कसं वाटतं, काय सांगणार त्याबद्दल? आणि त्यातही Sudhir Phadke, दी Sudhir Phadke असं ही भूमिका मिळणार, काय बोलणार?
खूप आनंद होतोय. म्हणजे आता ते दिसलंच ना, असं तू नुसतं म्हणालीस तरी आमच्या चेहऱ्यावरती किती असं एक स्माईल आलं. त्यामुळे अशा चित्रपटाची कुठलाही कलाकार नेहमी वाट पाहत असतो आणि आपल्याला तो मिळावा असं त्याला वाटत असतं. तसंच अर्थात मलाही वाटत होतं. आणि म्हणजे not necessarily मी हेच व्यक्तिमत्व म्हणेन, कुठल्याही प्रकारचे, पण आपल्याला Sunil Barve ॲज काहीतरी दादा म्हणून वगैरे असं <laughs> इन अँड ॲज असं सुद्धा.
तू आमचा लाडका दादा असं सिनेमाचं नाव असू शकतं. Sunil Barve ॲज दादा, दादा असं कसं?
तर गमतीचा भाग सोडून दे, पण खरंच असं एखाद्या मोठ्या चित्रपटाची तुम्ही एक आशा असते, तुम्हाला अपेक्षा असते की आपल्याला मिळावा, आणि तसा चित्रपट आणि तोही बाबूजींच्या जीवनावरचा मिळाला, याच्यासाठी खरंच खूप भाग्यवान आहे मी असं मला वाटतं.
नक्कीच. मृण्मयी, मी सुरुवातीला इथे येण्यापूर्वी अनेक इंटरव्ह्यूज तुझे पाहिले, त्यावेळेस मला एक जाणवलं की तू आधी एक रील केला होता, त्यानंतर ही भूमिका तुझ्याकडे आली आहे, काय बोलशील याबद्दल?
मला धमाल वाटली, कारण माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असं काहीतरी घडलं. म्हणजे मी हे ऐकून होते की सोशल मीडियामुळे, अर्थात ते एकमेव कारण नाही आहे, ते तो फुल स्टॉप आहे. म्हणजे असं म्हणूया की मला लुक ट्रायलला जाण्याची गरज नाही पडली, मला ऑडिशनची गरज नाही पडली या सिनेमासाठी, कारण ती समहाऊ त्या रीलमध्ये योगेशला बघता आलं की दिसीन मी ललिताबाईंसारखी किंवा त्यांच्या जवळपास जाऊ शकेन. पण मला तर फारच मजा वाटली होती. म्हणजे मी त्या दिवशी नंतर जेव्हा मला कळलं की कास्टिंग झालंय माझं या सिनेमात, तेव्हा मी स्वप्नीलला, माझ्या नवऱ्याला thank you म्हटलं, कारण त्यांनी नखरे न करता तो व्हिडिओ काढायचं कबूल केलं. त्याच्या निम्म्या वेळेला तो मला चल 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 ग, नाही मला नाही काहीतरी असं मी नाही करणार वगैरे अशी <laughs> त्याची उत्तरं असतात. तर मी पहिलं thank you स्वप्नीलला म्हटलं आणि मजा वाटली मला फार.
नक्कीच. अपूर्वा, मी तुझ्याकडे येईल, कारण की आशा भोसले यांची भूमिका साकारण्याची संधी तुला मिळालेली आहे. अगदी प्रत्येकाचं असं स्वप्न असेल, आशा यांची गाणी असतील किंवा ते आपण नेहमीच गुणगुणत असतो, मात्र भूमिका करण्याची संधी मात्र तुला मिळाली आहे.
हो. खूप आनंद आहे, समाधानी आहे मी आणि या निमित्ताने, या चित्रपटाच्या निमित्ताने आणि या भूमिकेच्या निमित्ताने मला त्यांना भेटण्याची संधी मिळाली, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि त्यांच्याबरोबर मी 2 दिवस घालवले. खूप त्यांनी छान असं एखाद्या आजी आणि नातीचं जसं एक रिलेशन असतं तसं त्यांनी मला सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांची इतकी सुपरसॉनिक मेमरी आहे खरं तर. 80 वर्षाच्या, म्हणजे 10व्या वर्षापासून त्या गातायत, तेव्हापासून आत्तापर्यंत 90पर्यंतच्या असंख्य गोष्टी त्यांनी माझ्याबरोबर शेअर केल्या, असंख्य अनुभव सांगितले आणि कॅन्डिड स्वरूपात गाणी म्हणून दाखवली. तर ते 2 दिवस म्हणजे काहीतरी वेगळे होते आणि मी ते आयुष्यभर लक्षात ठेवीन आणि या चित्रपटाच्या निमित्ताने मला ती संधी मिळाली त्यामुळे.
नक्कीच, एकदम म्हणजे लाईव्ह तुला जे आहे आशा भोसले यांच्यासोबत देखील काम करण्याची संधी मिळाली असं आपण बोलू शकतो. सुनील सर, मी पुन्हा तुमच्याकडे येते. आपण पाहतोय की Sudhir Phadke यांची अनेक गाणी जी आहे, अगदी माझे वडील देखील असेल, बाबा देखील असे, सकाळी उठल्यावर ते देखील गुणगुणत असतात. अगदी आमची सकाळ त्यांनीच होते. आत्ता देखील तशीच आमची प्रोसिजर सुरू असते. मात्र तुम्हाला जेव्हा ही भूमिका तुमच्याकडे आली तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये काय पहिला थॉट होता, काय सांगणार?
काय आहे, आपण बाबूजींना नेहमी गाताना पाहिलेलं आहे, त्यांचे इंटरव्ह्यूज पाहिलेले आहेत, कार्यक्रमामध्ये त्यांना पाहिलं आहे, पण बाबूजी एरवी कसे होते हे आपल्याला कोणालाच माहीत नाही. त्यामुळे हा सगळा जो भाग आपल्याला चित्रपटातून दाखवायचा असतो तो खूपच चॅलेंजिंग होता. आणखीन तो आपल्याला मला जमेल की नाही याच्याबद्दल मी खरंच खूप साशंक होतो. पहिली गोष्ट कुठल्या गोष्टीबद्दल मी जरा मला शंका होती ती म्हणजे मी खरंच त्यांच्यासारखं दिसेन का, हे मला खरंच वाटलं नव्हतं. पण ते योगेशचं खरं तर काय म्हणतात त्याला, त्याचं व्हिज्युअलायझेशन आहे की ज्याच्यामुळे मी खरं तर ही भूमिका करायला तयार झालो. आणि त्याच्यावरती संपूर्णपणे सोडलेलं असल्यामुळे आम्ही बऱ्याच त्यांच्याविषयीची जी पुस्तकं होती ती सगळी खूप बऱ्यापैकी वाचली, त्यांचे इंटरव्ह्यूज पाहिले, इतरांचे इंटरव्ह्यूज पाहिले त्यांच्याबद्दलचे, असं सगळं पाहून मग आम्ही काय पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे, कुठेही ती नक्कल वाटता कामा नये, या सगळ्या गोष्टी आपण सांभाळायच्या आहेत, हे तारतम्य बाळगलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आमच्या ठरल्या. आणि मग शेवटी आम्ही ते ते सीन्स योगेशनी इतक्या छान पद्धतीने लिहिले होते की नंतर फार काही कष्ट पडलेच नाहीत. मग ते फार स्वाभाविकपणे जे काही बापूजींचे हातवारे होतील, जे काही त्यांच्या जेस्चर्स असतील ते आपोआप होतील तसे आपण करायचं असं ठरलं आणि आम्ही केला चित्रपट.
मृण्मयी, आता सरांनी जसं सांगितलं की कोणतीही भूमिका करताना ती नक्कल वाटली नाही पाहिजे, तर तुला देखील ललिताजी यांची भूमिका करताना अनेक आव्हानं आली असतील किंवा अनेक रेफरन्स आहेत ते तुला अनुभवायला मिळाले असतील, त्याबद्दल काय सांगशील?
मला अवघड गोष्ट एकच वाटली, त्यांच्या भावना पोचवणं किंवा त्यांच्यामधलं नातं हे मला खरंच अवघड नाही वाटलं, कारण ते खूप सुंदर रीतीने स्क्रिप्टमध्ये सुद्धा आलेलं आहे. पण ह्या चित्रपटामध्ये 30 वर्षांच्या ललिताबाईंपासून ते 70च्या जवळजवळ ललिताबाई असा प्रवास आहे. तर हे जे दिसणं आहे किंवा वेगवेगळ्या वयामध्ये ज्या पद्धतीचे सीन्स योगेशनी पेरले होते, तर त्या त्या वयाच्या आपण व्यवस्थित दिसू ना हे मला मात्र त्याची भीती होती. पण thanks to Yogesh, Saurabh Kapde ज्यांनी आमचे सगळे लुक्स डिझाईन केले, आणि फिडो म्हणजे आमचा सचिन लवलेकर, त्यांनी सगळं कॉस्ट्युम्स सचिननी बघितले होते. तर या त्रयीनी मिळून त्यांनी ते धनुष्य पेललेलं आहे. त्यामुळे आता शोभली आहे का, कसं काम झालंय, दडपण नव्हतं पण तितकंच सहज काम झालंय का हे एकमेला लोकच सांगतील.
नक्कीच. अपूर्व, तुला तर रेडी झाल्यानंतर आशाताई समोरच असतील, त्यांनी काय तुला रिप्लाय दिला का?
तू म्हणलीस तसं ॲक्च्युली हे सगळे जे बाकी भूमिका आहेत या चित्रपटातल्या, म्हणजे गदी माडगुळकर, बाबूजी, ललिताबाई, राजा परांजपे यांचे रेफरन्सेस, व्हिडिओज अवेलेबल नाही आहेत. माझ्याकडे खरं तर एन्सायक्लोपीडिया होता, कारण आपल्याकडे आशाबाईंच्या सगळ्या गोष्टी आपण आजही बघतोय, ऐकतोय, त्यामुळे त्याचं एक जास्त दडपण होतं, कारण त्या स्वतःही बघणार होत्या, बघणार आहेत चित्रपट, आणि बाकी सगळे जे ऑडियन्सेस आहेत त्यांनाही माहिती आहे की त्या कशा आहेत, त्यामुळे ते खूप पटकन जज करू शकतील अशी एक मनात भीती होती. पण मी त्यांना चित्रीकरणाच्या नंतर जेव्हा भेटले तेव्हा काही व्हिडिओज आणि काही फोटोज त्यांना दाखवले मी, आणि ते सगळे बघून झाल्यावर छान हसून त्या मला म्हणल्या की छान केलंस तू. त्यामुळे that was the compliment. म्हणजे त्याच्यानंतर मग मी रिलीव्ड होते.
नक्कीच. सर, आम्ही सिनेमाची एक झलक पाहिली, त्यामध्ये गदिमा आणि Sudhir Phadke यांची रिलेशनशिप लाईक लव्ह हेट टाईपमध्ये दिसते. तुम्ही सेटवर असताना कसा तुम्हाला एक्सपिरियन्स मिळाला?
नाही, खरंच तशीच होती त्यांची. त्यांना काय म्हणतात त्याला की ते इतके छान मित्र होते एकमेकांचे. आणि पण जेव्हा कलाकृतीशी संबंध यायचा किंवा एखादी गोष्ट निर्माण करण्याचा संबंध यायचा तेव्हा मात्र ते अगदी प्रांजळपणे एकमेकांना गोष्टी स्पष्टपणे सांगायचे. आणि मग त्याच्यावरती त्यांचे राग, हेवेदावे या सगळ्या गोष्टी, हेवेदावे नाही म्हणणार मी, राग, रोष असेल, या सगळ्या गोष्टी नक्कीच एकमेकांवरती ते व्यक्तसुद्धा व्हायचे मोकळेपणाने. तर हे अशा नोकझोक ज्या आहेत ना त्या बऱ्याच तुम्हाला या चित्रपटात पाहायला मिळतील. आणि श्रीधरजींबरोबर आम्ही एका मैफिलीत होतो तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की दादरला ते अगदी शेजारी शेजारी राहायचे. म्हणजे 10 नंबरचं घर ह्यांचं होतं फडक्यांचं आणि गदी माडगुळकरांचं 11 नंबरचं होतं. तर पॅसेजमधून येतानाच ते बाबूजींचा विजय असो असं म्हणत ते यायचे.
आणि जेव्हा मी प्रेमात असले की ते बाबूजी म्हणायचे, पण राग आला की म्हणायचे फडके हे घ्या तुमचं गाणं. त्यामुळे हा एक असे अनेक प्रसंग त्यांच्यामध्ये घडायचे जे आम्ही चित्रपटात इन्कॉर्पोरेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच. सर, माझा पुढील प्रश्न असा असणार आहे की कारण की एकदमच कलाविश्वातील दिग्गज बाप मंडळी या सिनेमामध्ये आहे, मात्र त्यातल्या त्यात अनेक जे आहे सामाजिक विश्वामध्ये मग ते Veer Savarkar असतील किंवा हेडगेवार असतील यांची देखील भूमिका यामध्ये प्रामुख्याने आढळते. एकीकडे आपण पाहतो की समाजामध्ये अनेक जे आहे कधी टीका केली जाते, कधी त्यांच्यावर जे आहे आवर्जून प्रेम केले जातं, मात्र यामध्ये त्यांचीही भूमिका आहे. तर त्यावेळेस काय बारकावे सिनेमामध्ये जपले गेले आहेत? कारण की मग समोर चित्रपट आल्यानंतर अनेकदा जे आहे मग टीका केली जाते त्यावरच, किंवा हा पार्ट जो आहे यावर जे आहे तुम्ही काढून टाका असं देखील अनेकदा बोललं जातं, तर त्याची काळजी कशा प्रकारे सिनेमामध्ये घेण्यात आली?
मला वाटतं ती काळजी खूप छान पद्धतीने योगेशने घेतलेली आहे. काय आहे, चित्रपट बाबूजींवरचा आहे, त्यांच्या ध्येयाबद्दलचा आहे, त्यांच्या संगीतावरच्या प्रेमाबद्दलचा आहे, त्यांच्या राष्ट्रभक्तीबद्दलचा आहे, त्यांच्या Savarkar प्रेमाबद्दलचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बरोबर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये मला असं वाटत नाही की कुठलीही गोष्ट अशी विवादास्पद आहे की ज्याच्यावरती टीका केली जाऊ शकते. आणि योगेशने ते खूप छान पद्धतीनं, मूळ उद्देश चित्रपटाचा आहे ना तो कुठेही ढळला नाही पाहिजे आणि त्या उद्देशाने कुठलीही गोष्ट केलेली नाही आहे. आपल्याला बाबूजींच्या आयुष्यातल्या गोष्टी दाखवायच्या आहेत, त्यांचं कसं स्ट्रगल होता, त्यांचं कसं ते मोठे झाले, त्यांना कुठल्या गाण्यांनी मोठं केलं, कुठल्या गाण्यांनी आनंद दिला, Geet रामायणांनी काय केलं, सावरकरांनी जेव्हा गाणं ऐकलं तेव्हा त्यांना कसं वाटलं, या त्यांच्या भावना ज्या आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या योगेशनी प्रकर्षानं फोरफ्रंटला ठेवलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की चित्रपटात जरी काही अशा व्यक्ती असल्या, स्वातंत्र्यवीर Savarkar असतील, हेडगेवार असतील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक कार्यक्रम आहेत, तरीसुद्धा मला असं वाटत नाही की त्याच्याविषयी काही टीका टिप्पणी व्हावी, कारण ते ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या तशाच्या तशा योगेशने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान पद्धतीनं त्याने त्यांचं आयुष्य मांडलेलं आहे. म्हणजे अगदी 4 वर्षाचे बाबूजी होते तेव्हा असलेलं त्यांना संगीताबद्दलचं प्रेम, ते Savarkar चित्रपट पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या आलेले डोळ्यातले पाणी, तर इथपर्यंतचा त्यांचा प्रवास जो आहे तो बाबूजींचं आयुष्य म्हणून आपण पाहायला पाहिजे आणि ते पाहिल्यावरती तुम्हाला नक्कीच खूप काही वेगळं मिळेल असं मला वाटतं.
नक्कीच. माझा शेवटचा प्रश्न आहे, अगदी प्रेक्षकांना देखील तुम्ही तिघं आता एकत्र आहात तर नक्कीच सिनेमातील एखादं गाणं ऐकायला नक्कीच आवडेल.
तुम्ही दोघी म्हणा, मी तुमच्याबरोबर गुणगुणतो.
कुठलं?
कुठलं म्हणताय? <clears throat> कालचं म्हण मस्त, विकत घेतला श्याम छान होतं, विकत घेतलं ना काल जीवलगा,
नाही, जीवलगा.
जीवाला
चल ठीक आहे.
कडव्यापासूनच म्हणूया.
आणि मग मी म्हणजे एक मेला.
<laughs> धरे भिजवून गेल्या धारा, फुलून जाईचा सुके फुलोरा. धरे भिजवून गेल्या धारा, फुलून जाईचा सुके फुलोरा. नभधरणीशी सोडून गेले सप्तरंग सेतू, कधी रे येशील तू जीवलगा, कधी रे येशील तू जीवलगा, कधी रे येशील तू.
वा. 1 मेला सगळीकडे चित्रपट येणार आहे स्वरगंधर्व Sudhir Phadke.
नक्कीच 1 मेला महाराष्ट्र दिन पण आहे, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यातल्या त्यात Sudhir Phadke यांचा सिनेमा येणं म्हणजे दुग्ध शर्करा योगच आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हा सगळ्यांना सिनेमासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.